नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 3 ते 6 वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याचा पर्याय पोषण ट्रॅकर ॲपमधून हटवावा. अंगणवाडी केंद्राचे थकीत भाडे तातडीने मिळावे. प्रोत्साहन भत्त्यासाठी जाचक अटी हटवून तो तातडीने द्यावा.
हिंदी विद्यापीठातून
उत्तीर्ण मदतनीसना सेविकापदी थेट नियुक्ती मिळावी. वाढत्या उन्हामुळे अंगणवाडीची वेळ सकाळी 8 ते 11 वाजून 30 मिनिट. विद्यार्थ्यांच्या आरोग्याचे परिणाम होऊ नये यासाठी राज्यातील सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरविण्यात याव्यात, असा आदेश राज्याच्या प्राथमिक शिक्षण संचालकाला. विधानसभाच्या निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने मानधन वाढ केली, मात्र त्याच्या नावाखाली कर्मचाऱ्याची दुपारी 4 वाजेपर्यंत अंगणवाडी थांबवावे असा आदेश दिला आहे. जिल्ह्यातील उन्हाची तीव्रता वाढली आहे. तापमान पारा 40 अंशावर गेला आहे. अनेक अंगणवाडी इमारत नसल्याने सार्वजनिक जागेत वर्ग भरलेले जातात. तिथे वीज, पाण्याची सोय नसल्याने अशा उकाड्यात बालकांना घेऊन कर्मचारी कसे थांबावे, असा सवाल कर्मचाऱ्यांनी विचारला.